Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
महसूल कर्मचारी आणि अ, अधिकारी यांचे एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवस या ठिकाणी राज्यस्तरीय सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, क्रीडा हा कार्यक्रम होणार आहे आणि याची जय्यत तयारी नांदेडमध्ये झालेली आहे. एक प्रकारचं नांदेडकरांसाठी सुद्धा फार मोठा इव्हेंट आहे आणि नांदेडकरांसाठी सुद्धा म, पाहण्यासाठी योग चांगला आहे. राज्यस्तरीय कार्यक्रम म्हटल्यानंतर त्याचे वेगवेगळे इव्हेंट असतात, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होतात. एकंदरीत या प्रशासनावर फार मोठा जबाबदारी आली असते आणि टेन्शन नाही असतं. या बाबतीत सर्व बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासमोर आता नांदेडचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब आहेत. सर, या नेमक्या कार्यक्रमाविषयी आम्हाला माहिती द्या.
अ, राज्यस्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा यांचं आयोजन यावेळेस अ, नांदेडमध्ये होतं, कारण आपल्या विभागाला आयोजक पद होतं आणि नांदेडचे तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत सर यांनी इनिशिएटिव्ह घेऊन नांदेडचं आयोजन घेतलं. तर त्या अनुषंगाने आपण अ, नांदेडमध्ये ही स्पर्धा घेतोय. तीन दिवसाची स्पर्धा आहे, ब्याण्णव क्रीडा प्रकार आहे आणि सर्व विभागातले सर्व अधिकारी कर्मचारी, अ, म्हणजे जवळ दीड हजार लोकांनी नोंदणी केली ऑनलाईन. तर हे सगळे या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. त्यांची सगळी राहण्याची, निवासाची, ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था झाली आहे, पार्किंगची पण आपली व्यवस्था झालेली आहे. तर साधारणतः सांस्कृतिक दोन दिवस आणि क्रीडा स्पर्धा तीन दिवस असं एक अ, नियोजन आहे. आणि आपल्या माध्यमातून माझी विनंती की आपण जास्तीत जास्त लोकांना, नांदेडकरांना आवाहन करावं, कारण अ, ही स्पर्धा इतर जे आपले खेळाडू आहेत, जनरल खेळाडू, त्यांच्यासाठी पण एक चांगली पर्वणी राहील. आणि यावर्षी नांदेडनी एकोणावीस नॅशनल गेम्स घेतलेले आहेत अ, इतर क्रीडा प्रकारातल्या. हे सगळं बघता नवीन खेळाडूंना एक चांगलं वातावरण आपल्याला तयार करायचं असेल तर निश्चित त्याचा फायदा होईल.
किती कर्मचारी अधिकारी या अ, या इव्हेंटमध्ये सहभागी होते?
दीड दीड हजारपेक्षा जास्त आहे आकडा. तो रजिस्ट्रेशन चालू आहे अजून.
त्यांची सर्व व्यवस्था आपल्याकडे आणि किती ठिकाणी हा कार्यक्रम होणार?
झाली. अ, हे तीन ग्राउंड मेन आहेत आपले. अ, एकतर हे अ, क्रिकेटचं ग्राउंड आपलं आहे, अ, त्यानंतर महापालिकेचं शेजारचं ग्राउंड आहे, यशवंत महाविद्यालय, अ, त्यानंतर एक पीपल्स कॉलेज तिथलं एक ग्राउंड आहे. तर एक तीन चार ग्राउंड आपले आहेत.
अ, ए- एकंदरीत दीड ते दोन हजार कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आहेत.
हो.
या सर्वांची व्यवस्था आपल्या प्रशासनात होत आहे. अ, आपण आजपर्यंत आतापर्यंतच्या या सर्व कार्यावर म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांच्या कार्यावर अ, समाधानी आहात?
हा, समाधानी आहो निश्चितपणे. आणि आपलं अ, यापूर्वी स्टेट लेवलच्या गेम्स कधी अशा जिल्हा लेवलला झाल्या नव्हत्या. जनरली त्या बालेवाडी सारख्या आंतरराष्ट्रीय ठिकाणी फॅसिलिटी अशा ठिकाणी व्हायच्या. अं, त्यामुळे ही एक आव्हान पण आहे, संधी पण आहे आपल्यासाठी. त्यामुळे निश्चितपणे शंभर टक्के प्रयत्न करू.
Thank you sir.
Thank you.
एक आव्हान आहे आणि नांदेडकरांसाठी संधी आहे आणि एकंदरीत राज्यातील जे दीड ते दोन हजार कर्मचारी आहेत या ठिकाणी येतील आणि त्यांना सुद्धा नांदेडचं हे नियोजन पाहून अ, कुठेतरी चांगलं वाटलं पाहिजे, त्यांना आनंद झाला पाहिजे, अशी तयारी या ठिकाणी दिसून येते. सम्यक न्यूज लाईव्हसाठी मी विजय निलंगेकर.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.